फुटाणे का?
तुला खायचे फुटाणे? बनवू का मग? बनवते. ओके. असे छान फुटलेले फुटाणे तुम्हाला घरी बनवायचे आहे का? हे वाटतंय का घरी? असं वाटतंय ना की बाजारातून आणलेले आहेत, तर नाही, तर हे मी घरी बनवलेले आहे, म्हणजे फोडलेले आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी लागेल आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे थोडंसं आणि हळद टाकायचं. हळदीमुळे आपल्याला कलर येतो त्या फुटाण्याला आणि मिठामुळे चव येते. त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ आणि हळद टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता दुसऱ्या आपल्याला एका भांड्यात ते चणे घ्यायचे आहे आणि त्यामध्ये हे पाणी 2-3 चमच फक्त पाणी आपल्याला मिक्स करायचं आहे आणि थोडा वेळ आपल्याला ते तसंच झाकून ठेवून द्यायचं आहे थोडा वेळ. तर मी एका प्लेटच्या सहाय्याने हे चणे झाकून ठेवते आणि आपल्याला एका कढईमध्ये मीठ गरम करायला ठेवायचं आहे. तर मी मीठ 15-20 मिनिट गरम करायला ठेवलं होतं आणि आता बघा फुटाणे आपले आपण चणे टाकलेले आहे ते आणि फुटाणे बघा कसे फुटत आहेत. अशा प्रकारे तुम्ही पण घरीच जर तुम्हाला थोडीशी खायची इच्छा झाली तर पटापट तुम्ही घरच्या घरी बनवून ते खाऊ शकतो. थंडीच्या वगैरे दिवसात खायसाठी चांगले असतात. तर तुम्ही घरी पटकन आपले थोडेसे चणे असेल तर ते फक्त 10 मिनटं आपल्याला ते भिजवायचे आहे त्या पाण्यात, आपल्याला जास्त वेळ पण लागणार नाही. तर बघा तयार आहे आपले छान मस्त फुटलेले आहेत गरमागरम फुटाणे.